MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अन्न व नागरी पुरवठा विभागानिमित्त होणाऱ्या भरतीच्या अनुषंगाने ग्राहक संरक्षण विभागामध्ये निघालेली 345 पदासाठी अत्यंत महत्त्वाची क्वेश्चन आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण प्रेसिव्ह क्वेश्चन आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघावयास मिळतील. तर मित्रांनो, उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. अन्न व नागरी पुरवठा विभागाची निर्मिती कधी करण्यात आली? अन्न व नागरी पुरवठा विभागाची निर्मिती कधी करण्यात आली? तर या ठिकाणी दोन हे ऑप्शन करेक्ट आहे. 1965 या दिवशी अन्न व नागरी पुरवठा विभागाची निर्मिती करण्यात आली. 1965, दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभागाचे मुख्य उद्देश काय आहे? तर या ठिकाणी एक हे ऑप्शन करेक्ट आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्था मजबूत करणे हे उद्देश आहे. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, 5 नद्यापासून बनलेली पंचगंगा ही नदी टिंबटिंब जिल्ह्यात आहे. तर या ठिकाणी कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, सजीव अन्नासाठी दुसऱ्या सजीवावर अवलंबून असतात त्यांना टिंबटिंब सजीव म्हणतात. तर या ठिकाणी स्वयंपोषी असे या सजीवांना म्हणतात. 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालपैकी कोण हैदराबाद मुक्ती संग्रामातील नेते नाहीत? खालपैकी कोण हैदराबाद मुक्ती संग्रामातील नेते नाहीत? या ठिकाणी अनंत भालेराव हे हैदराबाद मुक्ती संग्रामातले नेते नाहीत. 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील लोह पोलाद उद्योगांचे व्यवस्थापन खालीलपैकी कोणत्या संस्थेमार्फत पाहिले जाते? भारतातील लोह पोलाद उद्योगाचे व्यवस्थापन खालीलपैकी कोणत्या संस्थेमार्फत पाहिले जाते? तर या ठिकाणी DSAIL या संस्थेमार्फत पाहिले जाते. एक हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, राजर्षी शाहू महाराज यांचे निधन खालीलपैकी कोठे झाले? राजर्षी शाहू महाराज यांचे निधन मुंबई या ठिकाणी झाले. दोन हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 8 नंबरचा असा आहे, दंडा दंडाधिकारी म्हणून काम करत असताना तहसीलदारास कोणत्या कार्यक्षेत्रावर नियंत्रण ठेवायचे असते? तर तालुका या कार्यक्षेत्रावर नियंत्रण ठेवायचे असते. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, ब्रिटिशांविरुद्ध उठाव करणारे रामोशी टिंबटिंब या नावाने हे ओळखले जात असे. तर या ठिकाणी 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. नाईक या नावाने ओळखले जात असे. 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक जिल्हे आहेत? खालीलपैकी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये 75 जिल्हे आहेत. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या स्वावलंबी शिक्षणासाठी कमावा शिका ही योजना कोणी सुरू केली? विद्यार्थ्यांच्या स्वावलंबी शिक्षणासाठी कमावा शिका ही योजना कोणी सुरू केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ही योजना सुरू केली. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील पहिली जनगणना टिंबटिंबच्या कारकिर्दीत करण्यात आली. भारतातील पहिली जनगणना लॉर्ड मेयो यांच्या कारकिर्दीत करण्यात आली. 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, नगरपालिकेचा अर्थसंकल्प तयार करतो. नगरपालिकेचा अर्थसंकल्प डॅश तयार करतो. तर या ठिकाणी मुख्य अधिकारी हा नगरपालिकेचा अर्थसंकल्प तयार करतो. 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, पांडवलेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पांडवलेणी ही नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. 1 हे ऑप्शन करेक्ट आहे. पांडवलेणी ही नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. 1 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे, 1857च्या उठावाचे कानपूर येथे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? 1857च्या उठावाचे कानपूर येथील नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? तर या ठिकाणी 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. नानासाहेब व तात्या टोपे यांनी 1857च्या उठावाचे कानपूर येथील नेतृत्व केले. 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, 2023 सातव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर या ठिकाणी 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. गोवा या राज्यामध्ये करण्यात आले. 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, आशियाई क्रीडा स्पर्धा 2023वे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? आशियाई क्रीडा स्पर्धा 2023वे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर या ठिकाणी चीन या देशामध्ये करण्यात आलेले आहे. 1 हे ऑप्शन करेक्ट आहे. या ठिकाणी 1 हे ऑप्शन योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, भासतात पंचायत म्हणजे भारतात पंचायत राज मंत्रालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतात पंचायत राज मंत्रालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर या ठिकाणी 2004मध्ये भारत देशात पंचायत राज या मंत्रालयाची स्थापना झाली. 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, कृषी गणना दर किती वर्षांनी होते? कृषी गणना दर किती वर्षांनी होते? तर दर 5 वर्षांनी कृषी गणना होते. 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली? बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली? तर या ठिकाणी लॉर्ड कर्जन या जनरल गव्हर्नरच्या काळात बंगालची फाळणी झाली. 1 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, भारतात किती किलोमीटर लांबीचे भूसीमा लाभलेली आहे? भारताला किती किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे? या ठिकाणी 15,200 किलोमीटर लांबीची भूसीमा भारताला लाभलेली आहे. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे मित्रांनो, महात्मा गांधीजींनी वा येथे सेवाग्राम आश्रमात माती स्थापना टिंबटिंबवी केली. तर या ठिकाणी महात्मा गांधीजी यांनी सेवाग्राम आश्रमाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. 1936मध्ये महात्मा गांधीजी यांनी सेवाग्राम या आश्रमाची स्थापना केली आहे. 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, लोकसभेच्या 2 अधिवेशनादरम्यान किती दिवसापेक्षा जास्त अंतर नसावे? लोकसभेच्या 2 अधिवेशनादरम्यान किती दिवसानंतर जास्त अंतर नसावे? तर या ठिकाणी 108 दिवसापेक्षा जास्त अंतर नसावे. 108 दिवसापेक्षा जास्त अंतर नसावे. 4 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, ऑक्टोबर 2023मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण होते? ऑक्टोबर 2023 मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण होते? तर राहुल नार्वेकर हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष होते ऑक्टोबर 2023मध्ये. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. 1 हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे, विद्यार्थ्यांच्या स्वावलंबी शिक्षणासाठी कमवावे शिका ही योजना कोणी सुरू केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ही योजना सुरू केली. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे, दूधगंगा हा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकल्प टिंबटिंब या राज्यात सहकार्याने म्हणजे उभारला गेला आहे. कोणाच्या सहकार्याने उभारला गेला आहे? दूधगंगा हा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकल्प हा टिंबटिंब राज्याच्या सहकार्याने उभारला गेला आहे. तर या ठिकाणी गोवा या राज्याच्या सहकार्याने उभारला गेला आहे. 3 हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, SAGE वे पूर्ण रूप काय आहे? तर सेजचे पूर्ण रूप काय आहे? तर या ठिकाणी एक हे ऑप्शन करेक्ट आहे. Senior care engine growth engine असे होईल. एक ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे, कोणत्या संस्थेचे केप्स्ट्रोनो अंतरिक्ष यान लॉन्च केले? कोणत्या संस्थेने केप्स्ट्रोनो अंतरिक्ष यान लॉन्च केले? तर या ठिकाणी दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. कुनामा या संस्थेने. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, भारतात यावर्षी ग्राहक संरक्षण कायदा सहमत केला. भारतात यावर्षी ग्राहक संरक्षण कायदा सहमत केला. तर या ठिकाणी तिन्ही ऑप्शन करेक्ट आहे. 1986मध्ये भारत देशात ग्राहक संरक्षण कायदा सहमत केला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.